इकडे Nagpur मध्ये आज भारतीय जनता युवा मोर्चाचं संमेलन होणार आहे आणि या संमेलनाला मंत्री Smriti Irani, केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या हे तरुणांना संबोधित करणार आहेत. दरम्यान संमेलन स्थळावरून तयारीचा आढावा घेतलेला आहे रजत वशिष्ठ.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज Nagpur आत नमो राष्ट्रीय युवा संमेलन घेतलं जात आहे आणि Nagpur विद्यापीठाच्या परिसरामध्ये त्यासाठी भव्य दिव्य तयारी जी आहे ती जनता युवा मोर्चाकडून करण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर जरी जनता युवा मोर्चाचं आयोजन असलं तरी हा युवा संमेलन आहे, त्यामुळे राज्यभरातून जवळपास एक लाख तरुण या ठिकाणी येतील असा दावा जो आहे तो भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जात आहे आणि एक लाख तरुणांसाठी जय्यत तयारी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेली आहे.
ऑलमोस्ट दो हज़ार जगह पर तैयारी हुआ है, उनके रहने की व्यवस्था, उनके खाने की व्यवस्था और उनके दूर दूर से जो लोग आ रहे हैं, हर एक डिस्ट्रिक्ट से जो लोग आ रहे हैं, उनकी पूरी व्यवस्था यहाँ पर किया गया ताकि उनको कोई ए, मतलब असुविधा ना हो। और वहाँ से भी यहाँ पे ट्रांसपोर्टेशन के लिए भी व्यवस्था किया ताकि कोई भी बच्चा ट्रांसपोर्ट में कहीं फंसे ना, कहीं ट्रैफिक में ना फंसे, उस हिसाब से भी गाड़ियों की व्यवस्था की है ताकि उनकी व्यवस्था पूरी आ जाए। और दूर से जो आ रहे हैं उनके लिए रहने की और खाने की पूरी तरह से व्यवस्था किया गया है यहाँ पर।
कुठेतरी तरुण आणि जे नवीन मतदार आहे, जे पहिल्यांदा मतदान करणार आहे, त्यांना त्यांचा एक मतदान मिळवण्याचा, त्यांचा एक पाठिंबा मिळवण्याचा उद्दिष्ट ठेवून भाजपकडून ही संपूर्ण तयारी केली जात आहे आणि त्याच्यामध्ये भाजपचा जो युथ विंग आहे भारतीय जनता युवा मोर्चा, त्यांच्या वतीने हा नमो राष्ट्रीय युवा संमेलन जो आहे तो Nagpur आत घेतला जात आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.